वटपौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा ही एक पवित्र हिंदू सण आहे, जो विशेषतः विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून मागून परत मिळवले, अशी पौराणिक कथा आहे. खाली वटपौर्णिमेची संपूर्ण कथा, पूजा विधी, मंत्र माहिती दिली आहे. वटसावित्री व्रतकथा. प्राचीन काळी अश्वपती नावाचे राजा होते. त्यांची पत्नी मालवती हिला फार वर्षांनी एक कन्यारत्न प्राप्त झाली. तिचं नाव ठेवलं सावित्री. ती अतिशय रूपवती, तेजस्विनी होती. सावित्री मोठी झाल्यावर तिने सत्यवान नावाच्या एका राजपुत्राची निवड पती म्हणून केली. परंतु ब्राह्मणांनी सावित्रीला सांगितले की सत्यवान धर्मात्मा असला तरी त्याचं आयुष्य अल्प आहे, फक्त एक वर्षाचे उरले आहे. तरीही सावित्रीने ठामपणे त्यालाच पती म्हणून निवडले. सावित्री आणि सत्यवान यांचे विवाह झाले. सावित्रीने पतीसोबत वनवास स्वीकारला. विवाहानंतर ती पतीसोबत दररोज वनात जाऊन काम करीत असे. एक दिवस, जो सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता, त्या दिवशी सावित्रीने उपवास केला होता. ती सत्यवानासोबत जंगलात गेली. सत्यवान झाडे तोडताना थकून एका झाडाखाली झोपी गेला. अचानक त्याला डोके दुखायला लागले. सावित्री त्याच्या मांडीवर डोके ठेवून बसली. तेवढ्यात यमराज आले आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागले. सावित्री त्यामागे चालू लागली. यमराजांनी तिला परत जाण्यास सांगितले. पण सावित्रीने धर्म, कर्तव्य, नारीधर्म आणि पतिभक्तीबद्दल यमराजांशी संवाद साधला. सावित्रीची पतीबद्दल प्रेम, तिच्या अंगी असलेले भक्ती, त्यामुळे यमराज तिच्या भक्तीने प्रसन्न झाले. त्यांनी तिला तीन वर मागायला सांगितले. माझ्या सास्याला त्याचे राज्य परत मिळो, माझ्या पित्याला 100 पुत्र होवोत, मला आणि सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती लाभो. हे ऐकून यमराज स्तब्ध झाले, कारण तिने स्वतःच्या पतीचे प्राण परत मिळवले होते. यमराजांनी सत्यवानास जीवन परत दिले. त्याचे डोळे उघडले आणि दोघे सुखरूप घरी परतले. त्या दिवशी वटवृक्षाची पूजा करून सावित्रीच्या निष्ठेचे आणि तिच्या भक्तीचे स्मरण केल्यास पतीचे आरोग्य, दीर्घायुष्य आणि सौभाग्य लाभते. वट सावित्री व्रताचे पालन केल्यास स्त्रियांना अखंड सौभाग्य, सुखी वैवाहिक जीवन आणि कुटुंबात समृद्धी लाभते. वटपौर्णिमेची पूजा विधी.
उपवासी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. मुख्यतः लाल, पिवळा किंवा गुलाबी रंग शुभ मानला जातो. वटवृक्षाच्या मुळाशी पूजेचे साहित्य घेऊन जावे. पूजा साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, तांदूळ, फुले, फळे, पंचामृत, वटवृक्षाचा धागा, सुताचे 7 पाटाचे धागे, नारळ, सुपारी, धूप, दीप, पाण्याचा कलश, गंध, प्रसाद, पूर्ण पोळी किंवा आमरस किंवा खीर, शिरापुरी करवे. पूजेची पद्धत: वटवृक्षाच्या मुळाशी पाट ठेवावा आणि त्यावर सावित्री सत्यवानाचे चित्र ठेवावे. वडाच्या झाडाला गंध, फुले, अक्षता वाहाव्या. वडाच्या झाडाभोवती सावित्रीने यमराजाला लपेटलेल्याप्रमाणे धागा 7 वेळा फिरवून गुंडाळावा. सावित्रीची प्रार्थना करावी आणि व्रत कथा म्हणावी किंवा ऐकावी. वड झाडाची पूजा करून यमराज व सावित्री यांची प्रार्थना केली जाते. सावित्री सत्यवानाची व्रत कथा वाचावी, ऐकावी. अखेरीस आरती करावी आणि नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. उपवासाचे नियम. सर्वांनी आजच्या धावत्या आयुष्यात तब्येत सांभाळून उपवास करावा. काही महिला संपूर्ण दिवस उपवास करतात व संध्याकाळी फळाहार घेतात. काही जणी केवळ व्रतपूजा झाल्यावरच भोजन करतात. व्रत संकल्प आणि पर्वणी यथासांग घेतल्याने पुण्य लाभते. हा उपवास जमले तर पतीनेही करावा. पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. व्रत कथा म्हणताना सांगायचा संकल्प: मम पती दीर्घायुष्य सिद्ध्यर्थ सत्यवान सावित्री व्रतमह करिष्ये.